कोकावल येथे विद्युत केबल टाकून डिजिटल मीटर बसवण्याच्या विरोधात नागरिकांचा मोर्चा गावात नवीन केबल टाकत डिजिटल मीटर बसवण्याच्या विरोधात मोर्चा शहादा तालुक्यातील कुकावल येथे महावितरण कंपनीने गावातील जुन्या तारा बदलून नवीन विद्युत केबल जोडणी करून नवीन डिजिटल मीटर बसवण्याची कारवाई करतील म्हणून वीजवितरण कंपनीच्या विरोधात मोठ्या प्रमाणात कुकावल ग्रामस्थांनी कुकावल येथील सबस्टेशन येथे मोर्चा काढला त्या ठिकाणी उपस्थित महिला व नागरिकांचे एकच म्हणणे होते की गावात जुन्या तारा बदलू नका त्या जशा होत्या तशाच राहू द्या व नवीन केबल टाकून डिजिटल मीटरची जोडणी होईल म्हणून गावकऱ्यांनी कुकावल येथील सबस्टेशन येथे मोठ्या प्रमाणात गर्दी करत विद्युत केबल बदलू नका तसेच डिजिटल मीटर जोडणी आम्ही कमी नाही या विरोधात मोर्चेकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती या ठिकाणी सारंगखेडा पोलीस ये स्टेशन येथील कर्मचाऱ्यांनी कुकावल सब स्टेशन येथे भेट देऊन मोर्चेकरांना शांत करण्याचा प्रयत्न केला परंतु वीज वितरण कंपनीने नवीन तारा बदलून त्या ठिकाणी केबल टाकण्यात आले त्या विरोधात नागरिकांनी सब स्टेशन येथे जाऊन मोठा आक्रोश केला होता پھل ماڻھن جا

好的，好的，好的。